नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत खांदेरी किल्ल्यावर. खांदेरी किल्ला हा नव्याने युनेस्कोच्या यादीत सामील झालेल्या 12 किल्ल्यांपैकी एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा साक्षीदार असलेला हा समुद्री किल्ला आजही अभिमानाने उभा आहे. तर चला, खांदेरी किल्ल्यावर आपल्याला काय काय बघायला मिळते आणि किल्ल्याचे सौंदर्य आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मित्रांनो, आम्ही वर्सोली बीचवरून स्पीड बोटमधून खांदेरी किल्ल्यावर जात आहोत. जर तुमच्याकडे ग्रुप असेल तर तुम्हाला देखील या बोटीतून योग्य दरामध्ये खांदेरी किल्ल्यावर जाता येईल. या फॅमिली राईडच्या बोटमधून आम्ही पॅरासिलिंगच्या स्पीड बोटमध्ये येऊन पोहोचलो. मित्रांनो, ही आमची खांदेरी किल्ल्यावरच्या ट्रिपची टीम आहे. हे सर्व खांदेरीच्या वेताळ देवाला दरवर्षीप्रमाणे मान देण्यासाठी चाललेले आहेत. या बोटमधून खांदेरी किल्ल्यावर जाण्याचा आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. बोटीतून जाताना लाटांचा नाद आणि दूरवर दिसणारा किल्ल्याचा तट हा अनुभव रोमांचक असतो. येथील प्रत्येक लाट आपल्याला इतिहासाच्या प्रवासात घेऊन जाते. अलिबागपासून खांदेरी किल्ल्याचे अंतर हे अंदाजे 5 किलोमीटर असून या बोटने खांदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी फक्त 10 ते 15 मिनिटे लागतात. अलिबागच्या किनाऱ्यावर उभा असलेला हा ऐतिहासिक समुद्री किल्ला आजही अभिमानाने उभा आहे. हा खांदेरी किल्ला समुद्राच्या लाटांवर उभा राहून तो आजही मराठा साम्राज्याच्या सागरी वैभवाची साक्ष देतो. किल्ल्याच्या जवळ पोचल्यावर आपल्याला पुलासारखी दिसणारी नवीन जेट्टी बघायला मिळते. परंतु त्या जेट्टीवर लाटांच्या फटक्याने बोटी जोरात हलत असल्यामुळे ती जेट्टी सध्या वापरात नाही. त्या जेट्टीच्या बाजूलाच जुनी जेट्टी असून आजही या जुन्या जेट्टीवरच बोटी थांबवल्या जातात.
काही वेळाने आम्ही या जुन्या जेट्टीवर येऊन पोहोचलो. जेट्टीवर पोहोचल्यावर आमची बोट दुसऱ्या बोटीच्या बाजूला लावून आम्ही जेट्टीवर उतरलो. जेट्टीवर उतरल्यावर समोरच आपल्याला बोट हाऊस बघायला मिळते. बोट हाऊसच्या उजव्या बाजूलाच आपल्याला खांदेरी किल्ल्याचा नकाशा बघायला मिळतो. त्याच्या बाजूनेच वेतोबा मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने जाताना उजव्या बाजूला आपल्याला नवीन जेट्टीकडे जाणारा रस्ता लागतो. तेथून पुढे आल्यावर आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी पायऱ्या लागतात. त्याच्या बाजूलाच वेतोबा मंदिराकडे जाण्याचा मार्ग दाखवणारा बोर्ड बघायला मिळतो. तेथून सरळ वेतोबा मंदिराकडे रस्ता जातो. या रस्त्याने जाताना डाव्या बाजूला पत्र्याचे शेड बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर आम्ही वेतोबा मंदिराकडे जाऊन पोहोचलो. मंदिराच्या समोरच हरबादेवीचे सुंदर चित्र बघायला मिळते. हे मंदिर कौलारू असून मंदिरामध्ये आपल्याला वेताळ देवाची एक सुंदर मूर्ती बघायला मिळते. मंदिरात पोचल्यावर आम्ही कोळी लोकांनी दरवर्षीप्रमाणे वेताळ देवाला मान देण्याचे सुरू केले.
सदानंदाचा एरकोट बोला देवाचा. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आई मातोश्रीचा.
हे वेताळ देवाचे मंदिर जागृत देवस्थान असून या वेताळ देवाचा आकार दरवर्षी वाढत असतो. दरवर्षी सर्व कोळी बांधव या वेताळ देवाचे दर्शन घेऊन समुद्रातील संकटांपासून आणि मासेमारीतील अडचणींपासून संरक्षण मिळावे यासाठी देवाचा मान राखतात. वेताळ देवाच्या बाजूला त्यांचे सेवक बघायला मिळतात. वेतोबा मंदिराच्या समोरच एक बुरुज बघायला मिळतो.
वेतोबा मंदिराच्या डाव्या बाजूला देखील एक बुरुज असून त्या बुरुजावर आपल्याला एक तोफ बघायला मिळते. या बुरुजाच्या बाजूला असलेल्या दुसऱ्या बुरुजावर 3 तोफा बघायला मिळतात. त्याच्या बाजूला असलेल्या तिसऱ्या बुरुजावर आणखी एक तोफ बघायला मिळते. या बुरुजाच्या समोरच आपल्याला एक विश्रांतीगृह बघायला मिळते. तेथून बोट हाऊस जवळ आल्यावर समोरूनच दीपस्तंभाकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने जाताना रस्त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला विश्रांतीगृह बघायला मिळतात. विश्रांतीगृहाच्या येथून 2-3 मिनिटे पुढे चालत गेल्यावर आम्ही दीपस्तंभांच्या पायऱ्यांजवळ येऊन पोहोचलो. त्याच्या बाजूलाच मुंबई दृश्यस्थळ लिहिलेला बोर्ड बघायला मिळतो. येथून दीपस्तंभाकडे जाण्यासाठी अंदाजे 50 ते 60 पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून आल्यावर आम्ही दीपस्तंभाच्या मेन गेट जवळ येऊन पोहोचलो. या गेटपासून दीपस्तंभाकडे जाण्यासाठी लाद्या लावून सुंदर रस्ता केलेला दिसतो. दीपस्तंभाच्या समोरच आपल्याला एक नंदीची छोटी मूर्ती बघायला मिळते. हा दीपस्तंभ बघण्यासाठी प्रत्येकी 10 रुपये तिकीट आहे. दीपस्तंभामध्ये प्रवेश केल्यावर वरती जाण्यासाठी वर्तुळाकार आकाराचा जिना लागतो. या दीपस्तंभामध्ये वरती जाण्यासाठी आपल्याला 3 जिने चढून जावे लागते. पहिला जिना चढून झाल्यावर आपल्याला दुसरा लोखंडी जिना लागतो. दुसरा जिना चढून झाल्यावर तिसरा आणि शेवटचा लोखंडी जिना लागतो.
तिसरा जिना चढून आम्ही दीपस्तंभाच्या वरच्या भागावर येऊन पोहोचलो. वरती आल्यावर एक मोठा दिवा बघायला मिळतो. या दिव्याचा उपयोग समुद्रातील बोटींना दिशा दाखवण्यासाठी केला जातो. हा दीपस्तंभ 1866 साली ब्रिटिशांनी बांधल्याचे सांगितले जाते. या दीपस्तंभावरून आपल्याला समुद्राचे विहंगम दृश्य बघायला मिळते. वातावरण जर चांगले असेल तर येथून आपल्याला मुंबई देखील स्पष्ट दिसते. दीपस्तंभाच्या मागच्या बाजूच्या बुरुजावर आल्यावर तेथे आपल्याला दोन तोफा बघायला मिळतात. त्यातील एक तोफ तोफगाड्यावर असलेली बघायला मिळते. तेथून दीपस्तंभाच्या उजव्या बाजूला आल्यावर तेथे आपल्याला लोखंडासारखा आवाज येणारा दगड बघायला मिळतो. मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही, या दगडावर दुसरा दगड आपटल्यावर लोखंडासारखा आवाज येतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर किल्ल्याच्या समोरच्या बुरुजावर असलेल्या दोन तोफा बघायला मिळतात. मित्रांनो, या खांदेरी किल्ल्याची डिटेल्स व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. किल्ला बघून झाल्यावर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. हा खांदेरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सन 1679 साली बांधला होता. या किल्ल्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे समुद्रमार्गे येणाऱ्या इंग्रज आणि सिद्दींच्या हालचालीवर लक्ष ठेवणे हे होते. हा खांदेरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या समुद्री शक्तीचे प्रतीक आहे. समुद्राच्या लाटांचा आनंद घेत या बोटने आम्ही वर्सोली बीचच्या किनाऱ्यावर असलेल्या फॅमिली राईडच्या बोटजवळ येऊन पोहोचलो.
या बोट जवळ आल्यावर पॅरासेलिंगच्या स्पीड बोटमधून फॅमिली राईडच्या बोटमध्ये बसून आम्ही किनाऱ्यावर निघालो. थोड्याच वेळाने आम्ही किनाऱ्यावर येऊन पोहोचलो आणि इथेच आमचा खांदेरी किल्ल्याचा प्रवास पूर्ण झाला.